नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज तीन जानेवारी दोन हजार पंचवीस. आज संपूर्ण महाराष्ट्रात सध्या हळदीला काय मिळतोय बाजारभाव पाहूयात वेळ न लावता लगेच व्हिडिओच्या माध्यमातून. पहिली बाजार समिती आहे रिसोड. आवक आलेली आहे सातशे पन्नास क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला बारा हजार चारशे पंचवीस रुपये, सर्वसाधारण दर मिळाला तेरा हजार छप्पन रुपये, तर जास्तीचा दर मिळाला तेरा हजार सहाशे अठ्ठ्याऐंशी रुपये. पुढील बाजार समिती आहे मुंबई. आवक आलेली आहे सहासष्ट क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला सोळा हजार रुपये, सर्वसाधारण दर मिळाला सतरा हजार पाचशे रुपये, तर जास्तीचा दर मिळाला एकोणीस हजार रुपये. पुढील बाजार समिती आहे नांदेड. आवक आलेली आहे तीनशे सेहेचाळीस क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला बारा हजार चारशे पंच्याऐंशी रुपये, सर्वसाधारण दर मिळाला तेरा हजार पाचशे पंच्याण्णव रुपये, तर जास्तीचा दर मिळाला चौदा हजार तीनशे पंच्याण्णव रुपये. पुढील बाजार समिती आहे सांगली. आवक आली एकशे एक क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला तेरा हजार रुपये, सर्वसाधारण दर मिळाला सोळा हजार रुपये, तर जास्तीचा दर मिळाला एकोणीस हजार रुपये. आणि पुढील बाजार समिती आहे वसमत. आवक आलेली आहे सहाशे त्र्याहत्तर क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला अकरा हजार सहाशे पाच रुपये, सर्वसाधारण दर मिळाला तेरा हजार आठशे दोन रुपये, तर जास्तीचा दर मिळाला सोळा हजार रुपये. असेच बाजारभाव पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.